नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त गावरान बेत करणार आहोत, बाजरीची भाकरी करणार आहोत, त्याच्यासोबत वांग्याचं भरीत करणार आहोत आणि त्याच्यासोबतच मस्त असा तिखट ठेचा तयार करणार आहोत. अतिशय सुंदर आहेत तिन्ही पण पदार्थ, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघू शकाल किती सुंदर ही रेसिपी झालेली आहे आणि पापुद्रा बघू शकाल बाजरीच्या भाकरीचा अतिशय सुंदर आलेला आहे. भरीतसुद्धा झटपट बनवून तयार होणार आहे, अतिशय चवदार आहे. सुरुवात करूयात. तर इथे एक मी भरताचं वांगं घेतलंय आणि तीन आपली नेहमीची नॉर्मल जी छोटी वांगी असतात ती घेतलेली आहेत. तर ह्या सुरुवातीला भरताच्या वांग्याला आपल्याला अशा पद्धतीने चिरा देऊन घ्यायच्यात आणि मध्ये चेक करून बघायचं वांगं खराब नाहीये, ठीक आहे. त्यानंतर यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने असंच तेल आपल्याला ही जी छोटी वांगी घेतलेली आहेत याला सुद्धा लावून घ्यायचं आहे. तर संपूर्ण वांग्याला व्यवस्थित इथे मी तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता गॅसवरती एक जाळी ठेवायची आणि जाळीवरती आपल्याला ही संपूर्ण वांगी यावरती घालून घ्यायची आहेत. मीडियम टू हाय हीटवरती ही संपूर्ण वांगी, ही चारी पण वांगी आपल्याला व्यवस्थित खरपूस अलटपलट करून व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहेत. तर बघू शकाल छान अशी ही वांगी आता मी इथे व्यवस्थित इथे मी भाजायला ठेवलेली आहेत. तर अलटपलट करतीये आणि छान अशी खरपूस ही वांगी संपूर्ण इथे मी भाजून तयार करून घेतेय. इकडे आपली वांगी आता भाजायला ठेवलेली आहे, तोपर्यंत इकडे आपण भाकरी तयार करून घेऊयात. तर इथे साधारण दीड कप मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि ह्याचा एक सैलसर गोळा मळून तयार करायचा. शक्यतो बाजरीच्या भाकरीमध्ये मी मीठ घालत नाही. तर बघू शकाल छान असा सॉफ्ट गोळा इथे मळून तयार करून घेतला मस्त. आता यातून तुम्हाला कितपत भाकरी मोठी हवी आहे, छोटी हवी आहे त्या हिशोबाने अशा पद्धतीने गोळे काढून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने गोळे काढून झाले की एक गोळा घ्यायचा आणि हाताच्या या साह्याने व्यवस्थित असा मळून मळून घ्यायचा. हे बघा जितका जास्ती तुम्ही गोळा छान मळाल तेवढी भाकरी छान होते. आता ही वरचं जे टोक आहे ते काढून घ्यायचं आणि ही भाकरी आपण थापायला घेऊयात. तर पोळपाटावरती बाजरीचं पीठ घालून घेतलं, यावरती आपल्याला हा गोळा घालून घ्यायचा आहे. आता यावरती थोडेसे पांढरे तीळ मी यावरती लावून घेतेय. थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे पांढरे तीळ किंवा गावरान तीळ अवश्य लावा जेव्हा आपण बाजरीची भाकरी थापतो तेव्हा, ठीक आहे. आता अशा पद्धतीने समोरच्या चार बोटाच्या साह्याने ही भाकरी व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायची आहे. मध्यभाग जाड असतो त्यामुळे थोडासा पसरवून पसरवून ही भाकरी व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने थापून घ्यायची. हे बघा साधारण एवढ्या थिकनेसची भाकरी लाटून झाली. इकडे आपली वांगी सुद्धा छान खरपूस अशी भाजून तयार झाली, बघू शकाल. आता ही भाजलेली वांगी एका मी बोलमध्ये काढून घेते आणि गार करून घेते. तोपर्यंत इकडे भाकरी अशा पद्धतीने उचलून घ्यायची अलगद आणि अलगद कडकडीत गरम असलेल्या तव्यामध्ये घालून घ्यायची. यावरतून थोडंसं पाणी लावायचं, पाण्याचा हात लावायचा, खूपही पाण्याचा हात लावायचा नाही किंवा खूपही जास्ती पाणी लावायचं नाही.
हे बघा, इतपत पाणी लावायचं आणि थोडंसं पाणी वरचं सुकायला सुरुवात झाली की भाकरी आपल्याला उलटवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि खालची साईडसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. इझिली भाकरी सुटून येते, काहीही त्रास होत नाही. भाकरी सुटून आली की उपडी करून अशा पद्धतीने गॅसवरती घालून घ्यायची मस्त, आणि हाय हीटवरती छान अशी भाकरी फुगवून घ्यायची. काय सुंदर टमकन ही भाकरी फुगलेली आहे बघू शकाल. भाजून झाली, एका जाळीवरती काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने इथे सर्व भाकरी बनवून तयार करून घेतेय. तर बघू शकाल एकूण एक भाकरी छान अशी टम्म इथे फुगून तयार झालेली आहे. सर्व भाकरी अशा पद्धतीच्या जाळीवरती आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. भाकरी तयार करून झाल्या, इथे वांगी पण आपली गार झालेली आहेत बघू शकाल. आता यावरची जी साल आहे जी आपण भाजून घेतलेली आहे ही साल संपूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आता ह्या वांग्याची सालं काढून झाली की छोटी जी वांगी आहेत त्याची पण सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. छोट्या वांग्याची सुद्धा इथे मी संपूर्ण सालं बघू शकाल काढून घेतलेली आहेत. आता हा जो देठाकडचा पोर्शन आहे हा सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि ही वांगी आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने एक फोर्क घ्यायचा किंवा काटा चमचा घ्यायचा आणि अशा पद्धतीने मॅश करून घ्यायची. आता यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा, मिक्स करून घेऊयात हे व्यवस्थित. आता कांदा आणि हे वांग व्यवस्थित आपल्याला मिक्स करून झालं की यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं. एक मोठा चमचा यामध्ये मी गोडा मसाला घालतीये. त्यानंतर साधारण मूठ भरून इथे भाजलेले शेंगदाणे घालतीये. त्यानंतर यामध्ये आता साधारण एक पळी भरून इथे कच्चं तेल घालतीये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही भरीत कराल ना अतिशय चव सुंदर उतरते. आता तडका देऊन घेऊयात. तर तडका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घातला, चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातली आणि ही चुरचुरीत फोडणी यावरती घालून घेतली. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. असं केल्यामुळे भरिताची चव अतिशय सुंदर उतरते. वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, भरीत तयार झालं. आता ज्या तव्यामध्ये भाकरी करून घेतल्या त्याच तव्यामध्ये साधारण दहा ते बारा मिरच्या घातल्या, व्यवस्थित थोड्या वेळ दोन ते तीन मिनिटं परतून घेतल्या. यामध्ये सात ते आठ लसूणाच्या पाकळ्या घातल्या. त्यानंतर एक चमचाभर तेल घातलं आणि फक्त हे मिनिटभर असं परतून घेतलं. आता मिरच्या छान तडतड उडायला लागल्या की हे सगळं तव्याच्या मध्यभागी आणायचं आणि यावरती एक झाकण ठेवायचं. तर हे बघा अशा पद्धतीने उपडं झाकण ठेवायचं आणि गॅस संपूर्ण बंद करायचा. मस्त. तर बघू शकाल छान मिरच्या लसूण व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे, परतून झालं. यावरती चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि इथे मी फुलपात्र घेतलेलं आहे. तर फुलपात्राच्या साहाय्याने अशा पद्धतीने तव्यातच आपल्याला हा ठेचा इथे ठेचून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने ठेचा कराल ना अतिशय चवीला सुंदर लागतो. तर बघू शकाल छान असा ठेचा हा मी ठेचून घेतलेला आहे आणि काय सुंदर दिसतोय, वा जबरदस्त.
तर इथे आपला हा ठेचा बनवून तयार झाला. एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकाल हा ठेचा किती सुंदर दिसतोय, जबरदस्त, अतिशय सुंदर गावरान बेत होतो हा. जरूर अशा पद्धतीने हा तुम्ही करून बघा. ताटामध्ये बाजरीची भाकरी वाढून घेतली. यामध्ये आता हे जे आपण भरीत तयार करून घेतले ते वाढलं. त्यानंतर इथे हा ठेचा घा तयार करून घेतलेला तो घातला. तुम्हाला मी भाकरी ओपन देखील करून दाखवते. तर बघू शकाल काय सुंदर ह्या भाकरीला पापुद्रा इथे पडलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. वा सुंदर, काय सुंदर ही भाकरी दिसतीये, आहा जबरदस्त. हे बघा, जरूर अशा पद्धतीने हा गावरान मेनू करून बघा. थंडीच्या दिवसामध्ये अतिशय मजा येते खाण्यासाठी. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. तोपर्यंत बाय.